निर्घुणपणे हत्या झाली काय अजित पवारांना नेमका आवाहन कराल काय त्यांना तुम्ही तुमचे काय मांडाल आम्ही बारामतीमध्ये आलो आणि या बारामती मधले जे लोक आहेत आणि त्यांनी काढलेला जो सर्व सर्व धर्मीय जो निषेध मोर्चा होता त्यामध्ये जी नागरिकांची जी उत्सुकता गर्दी होती ती पाहून म्हणजे मग भावुक झाले या बारामतीतून दादा पवार असतील उपमुख्यमंत्री आणि या बारामतीतील माझे, माझे वडील गेलेत आम्हाला आम्ही न्याय मागतोय आणि दादांना सुद्धा तीच विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या आज माझे वडील गेलेत म्हणजे तुम्ही या प्रकरणाची खोलवर जाऊन तपासणी करा आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या तुमच्या पक्षातील एक जे आमदार आहेत त्यांच्यामुळे आता ते आमदार आहे त्यांच्यामुळे जो हे राज्य आहे ते नासत चाललंय त्यांना तुम्ही पाठीमागे घालू नका जे ते त्यांच्यामुळे आज आमच्या सर, सारख्या सर्व सामान्य लोकांचं जगणं मुश्किल झालंय दादांना मी तीच विनंती करते की दादा तुम्ही त्यांना पाठीमागे घालू नका आणि ह्या हे जे प्रकरण घडले माझ्या वडिलांबद्दल आणि तसेच अनेक प्रकरण घडले त्याची सुद्धा तुम्ही खोल तपासणी करून आणि माझी तर खरं दादाकडून अपेक्षा आहे आणि मी असं ऐकलंय आणि बघितलंय देखील की दादा एक असे व्यक्तिमत्व आहेत की ते खरंच खरं करतात आणि खोट्याच खोट करतात तसंच माझ्या वडिलांची सुद्धा या प्रकरणात सुद्धा त्यांनी लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा या बारामतीच्या नगरीतून मी त्यांना एकच विनंती करते की दादा तुम्ही माझ्या वडिलांना सुद्धा लवकरात लवकर न्याय मिळेल तुम्ही आता बोलत बोलता एक वाक्य वापरलं की तुमच्या पक्षातील जे आमदार आहेत त्यांच्यामुळे मी नासर चालले मला हे म्हणायचंय की या सर्वांच्या मुळाशी धनंजय मुंडेच हे बघा त्यांच्या जे आता त्यांच्या पक्षात बरेच काही आमदार आहेत आणि म्हणजे आम्हाला तर आमची पहिल्यापासून एकच भूमिका होती की माझ्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांना समजा मारण्यासाठी किंवा त्यांना समजा त्यांची जे आरोपी आहेत त्यांना मदत करण्यासाठी किंवा ज्याच्या म्हणजे जी एक खंडणी आहे त्याच्यामुळे माझ्या वडिलांची हत्या झाली ती खंडणी नेमकी जातीय कोणाकडे हा सुद्धा आम्हाला मुख्य प्रश्न आहे आणि जे महाराष्ट्रातील लोक आहेत त्याच्याने वर्णन केलं ही घटना सा झालेली असताना सुद्धा देखील अशाच काही घटना घडतायत तर ह्या घटना घडतायत कशामुळे आणि जे तुम्ही फोटो तुम्हीच व्हायरल केले त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल जे आरोपी आहेत ते समजा मृतदेह त्यांच्या समोर असताना भले देखील त्यांनीच ते मृतदेह तयार केले तर शरीराचं पण एक माणुसकीची भावना म्हणून आपल्या मनात काहीतरी माणुसकी असली पाहिजे हा प्रश्न आहे मला की त्यांच्या मनात माणुसकी होती का नाही मृतदेह समोर असताना ते माणूस त्याचा छळ किंवा हसतायत म्हणजे मला तर वाटत किंवा पूर्ण महाराष्ट्र सुद्धा तेच म्हणतंय की याच्या मागे कोणाचा तरी पाठीमागा म्हणजे याच्या मा, याच्यामध्ये कोणतरी हात आहे कोणाचा तरी आणि याच्या मागे कोणाचा तरी मोठा पाठिंबा आहे कारण की त्याच्याशिवाय एक व्यक्ती व्यक्तीमध्ये माणुसकी असली पाहिजे ती माणूस सगळी बाजूला ठेवून हे अशा प्रकारचे कृत्य घडत